शाळांची संच मान्यता जुन्याच नियमानुसार होणार. शालेय शिक्षण विभागाची आणखी एका निर्णयात सपशेल माघार. नमस्कार मित्रांनो, मी महेश, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शाळेंच्या संच मान्यता संदर्भामध्ये भरपूर दिवसापासून जो काही तिढा चालू होता तो आता या ठिकाणी संपलेला आहे. शालेय शिक्षण विभागाने आणखी एका निर्णयामध्ये सपशेल माघार घेतलेली आहे. आज आपण शाळेच्या संच मान्यतेसंदर्भामध्ये नेमकं शालेय शिक्षण विभागाने कशा पद्धतीने माघार घेतलेली आहे हे थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन आणि लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया संच मान्यतेसंदर्भामध्ये जुन्या नियमानुसार कशा पद्धतीने संच मान्यता होणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, शालेय शिक्षण विभागाकडून निर्णय घेतल्यानंतर त्यातून पुन्हा माघार घेण्याचे प्रकार वाढले आहेत. शाळांची संच मान्यता 31 जुलैच्या पटसंख्येनुसार करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाला राज्यभरातून संस्थाचालकासह शिक्षक आमदारांनी विरोध केल्यानंतर पूर्वीच्या नियमाप्रमाणे संच मान्यता 30 सप्टेंबरच्या पटसंख्येनुसारच करण्याचे आदेश प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी आणि माध्यमिक व उच्च माध्यमिकचे महेश पालकर यांनी मंगळवार दिनांक 19 रोजी काढलेले आहेत. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाला यावर्षी घेतलेल्या अनेक निर्णयात माघार घ्यावी लागली आहे. त्यात गणवेशाचे वाटप, पुस्तकातील वह्यांची पाने, तिसरी भाषा हिंदी विषयाचा निर्णय, गुणपत्रिकावर प्रवर्गाचा उल्लेखासह इतर निर्णयांचा समावेश आहे. त्याचवेळी मंत्रालय स्तरावरून शाळांची संचमान्यता ही 31 जुलै रोजीच्या पटसंख्येवरून करण्याचा निर्णयही जाहीर करण्यात आला होता. त्या निर्णयाला राज्यभरातील शिक्षक संघटना, संस्थाचालक संघटना विरोध सुरू केला. विधान परिषदेतील शिक्षक आमदारांनी हा प्रश्न लावून धरला होता. शालेय शिक्षण विभागाने पुन्हा एकदा माघार घेत संच मान्यता या जुन्या नियमानुसार 30 सप्टेंबरच्या पटसंख्येनुसारच घेण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण संचालक शरद गोसावी आणि महेश पालकर यांनी राज्यातील सर्व शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकारी यांना आदेश देणारे पत्र काढले आहे. या पत्रानुसार 30 सप्टेंबर रोजी विडावसवरती आधार वैधता असलेल्या विद्यार्थ्यांचीच पटसंख्या ग्राह्य धरून पटसंख्या करण्यात यावी असे स्पष्ट करण्यात आले आहे. तर मित्रांनो, या निर्णयासाठी भरपूर अशा संघटनांनी आणि संस्थाचालकांनी आणि त्यानंतर आमदारांनी या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत आणि जुन्या नियमानुसार 30 सप्टेंबर रोजीची पटसंख्या आहे तीच ग्राह्य धरून तशा पद्धतीने संच मान्यता कराव्यात असा या ठिकाणी जो जुना निर्णय आहे तो निर्णय कायम केलेला आहे. तर 31 जुलै रोजी संच मान्यता झाली असती तर काय झालं असतं आपण पाहूया. शाळांच्या पटसंख्येच्या आधारावरच शिक्षकांच्या पदांना मंजुरी देण्यात येते. प्रत्येक शाळांना शिक्षकांची पदे वाचवण्यासाठी मोठे आव्हान असते. जर आवश्यक तेवढी पटसंख्या नसेल तर शिक्षकांची पदे अतिरिक्त ठरवण्यात येतात. 31 जुलै रोजी पटसंख्येनुसार संच मान्यता झाली असती तर शेकडो शिक्षकांची पदे अतिरिक्त ठरण्याचा धोका होता. आता 30 सप्टेंबरपर्यंत आवश्यक तेवढ्या विद्यार्थ्यांची पटसंख्या दाखवण्यात येते. पटसंख्या मंजुरीनंतर पुन्हा काही विद्यार्थ्यांना इतर शाळेत पाठवले जाते. असा प्रकार सर्रासपणे करण्यात येतो. तर मित्रांनो, 31 जुलै रोजी जर संच मान्यता झाली असती तर या ठिकाणी भरपूर अशा शिक्षकांची पदेही अतिरिक्त झाली असती. त्यामुळे शिक्षकांसाठी हा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.